थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात ताजी टवटवीत फ्रेश अशी मेथी मिळते आणि या मेथीच्या सीझनमध्ये रेस्टॉरंट स्टाईल लसूणी मेथी तर व्हायलाच पाहिजे. करायलासुद्धा खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि चवीला तर एवढी भन्नाट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चार व्यक्तीसाठी आपण ही लसूणी मेथी करणार आहोत. त्यासाठी मेथीची एक मोठी गड्डी निवडून स्वच्छ धुवून घेतली. मेथीची जी कोवळी देठं असतात ती सुद्धा इथे मी घेतली आहेत, कारण त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पौष्टिक असे घटक असतात. आता ही सर्व मेथी आपल्याला छान बारीक अशी कट करून घ्यायची आहे. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतरच मेथी कट करायची. तर बघा सर्व मेथी इथे मी अशा पद्धतीने बारीक अशी कट करून घेतली. आता रेस्टॉरंट स्टाईल लसूणी मेथी करण्यासाठी आपल्याला व्हाईट ग्रेव्ही करायची असते. त्यासाठी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे भाजलेले तीळ व दोन चमचे फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं. सुरुवातीला कोरडं बारीक करून घ्यायचं, नंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची बारीक अशी पेस्ट तयार करायची. तर बघा अशा पद्धतीने एकदम बारीक आणि स्मूथ अशी व्हाईट ग्रेव्ही इथे मी तयार करून घेतली आहे. आता एका कढईमध्ये एक पळी तेल घालायचं. लसूणी मेथी म्हटलं की अर्थातच लसूण भरपूर वापरायचं आहे, तर एक अठरा ते वीस लसूण पाकळ्या तेलामध्ये टाकायच्या. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली मेथी टाकायची. मेथी परतण्यासाठी थोडंसं असं मीठ टाकायचं आहे आणि आता मेथी छान अशी परतून घ्यायची. मेथीमधलं पूर्ण पाणी सुकेपर्यंत ही मेथी आपण परतून घेणार आहोत. तर बघा मेथी परतताना मेथीला अशा पद्धतीने पाणी सुटते, तर पाणी सुकेपर्यंत ही मेथी परतून घ्यायची. तर बघा आता मेथीमधलं सर्व पाणी सुकलेलं आहे, तर आता ही मेथी काढून घेऊया. याच कढईमध्ये मी पुन्हा दोन पळी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे छान असं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक कापून घातला आहे. बारीक कापलेला थोडासा लसूण, ही मे लसूणी मेथी असल्यामुळे अर्थातच यामध्ये लसूणचा भरपूर असा वापर केला जातो. आता कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा, जास्त तांबूस नाही करायचा. तर बघा कांदा छान गुलाबीसर रंगाचा झाला आहे. आता यापेक्षा जास्त लालसर हा कांदा नाही करायचा. तर आता यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. तर त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मी घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा भरून धनेपूड व अर्धा चमचा किचन किंग मसाला घातला आहे. आता सगळे मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. मसाले घातल्यानंतर जास्त वेळ परतायचं नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथे मी एका मोठ्या टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे, ती टाकूया. टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि यापासून तेल सेपरेट होईपर्यंत हे सगळं परतून घ्यायचं. तर बघा आता या मसाल्यातून तेल छान असं सेपरेट होत आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित असा परतून झाला आहे. आता यामध्ये तयार केलेली व्हाईट ग्रेव्ही घालायची आहे.
आणि आता ही सुद्धा या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ग्रेव्ही मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली की ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ग्रेव्ही तयार केली होती त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून ते भांडं विसळून घेतलं. तेच पाणी या मसाल्यामध्ये घालायचं, पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याला तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा छान शिजवून घ्यायचं. तर बघा ग्रेव्हीलासुद्धा मस्त असं तेल सुटलेलं आहे, छान अशी ग्रेव्ही शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता यामध्ये परतून घेतलेली लसूण व मेथी घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मेथी या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता आपण यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. बघा ही जी रेस्टॉरंट स्टाईल लसूणी मेथी आहे ही खूप जास्त घट्टसुद्धा नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, छान लबलबीत अशी ही भाजी असते. त्यामुळे यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं, भाजी खूप जास्त घट्ट नाही करायची. तर बघा पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकताना सुद्धा लक्षात ठेवा, आपण मेथी परतताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा छान असं मिक्स करून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटे भाजीला छान अशी वाफ काढूया. चार ते पाच मिनिटे मीडियम गॅसवरती भाजी छान अशी शिजवून घेतली आणि मस्त असा घमघमाट या भाजीचा इथे सुटलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता खूपच मस्त लबलबीत आणि रसरशीत अशी भाजी झाली आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. आता रेस्टॉरंट स्टाईल लसूणी मेथी म्हटलं की तडक्याशिवाय तर अपूर्णच आहे. तर भाजीसाठी आपण तडका तयार करणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरे, जिरे छान असं तडतडले की पुन्हा एकदा बारीक कापलेला लसूण घालायचा व छान लालसर रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा. लसूण छान लालसर रंगाचा झालेला आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालून मिक्स करायचं आणि आता हा मस्त खमंग असा तडका आपण भाजीवरती टाकूया. तर थोडासा तडका मी भाजीवरती टाकणार आहे आणि नंतर प्लेटमध्ये सर्व केल्यावर त्यामध्ये सुद्धा टाकूया. तर इथे तयार आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल मस्त अशी लसूणी मेथी. ही लसूणी मेथी चपातीसोबत, फुलक्यासोबत, नानसोबत, पराठ्यासोबत, थालीपीठासोबत, कुठल्याही भाकरीसोबत खा, वरण भातासोबत तोंडी लावा किंवा टिफिनला द्या. पाहुणे आले तर नक्कीच ही लसूणी मेथी बनवा. पाहुणे विचारल्याशिवाय राहणार नाही की कुठल्या रेस्टॉरंटमधून आणली आहे. तर तुम्हाला आजची लसूणी मेथीची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.